रतनवाडी मुतखेल राजुर प्रकल्पांतर्गत सर्व आश्रमशाळांमधील रिक्त पदांमुळे संतप्त पालकांचा व ग्रामस्थांचा शाळेला टाळे ठोकण्याचा इशारा. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील रतनवाडी मुतखेलसह राजुर प्रकल्पांतर्गत सर्वच आदिवासी आश्रमशाळांमध्ये शिक्षक व चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची पदे मोठ्या प्रमाणावर रिक्त असून त्यामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण ठप्प झाले आहे. गेल्या 2 महिन्यांपासून वर्ग 3 व वर्ग 4 मधील 188 पदे रिक्त असल्याने शाळेतील शैक्षणिक व प्रशासकीय कामकाजावर गंभीर परिणाम झाला आहे. या पार्श्वभूमीवर संतप्त पालक, ग्रामस्थ आणि समाजसेवकांनी आदिवासी विकास मंत्री यांना निवेदन दिले असून सर्व रिक्त पदे तातडीने 100% नियमित रोजंदारीतून काम केलेले कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत घ्यावे अशी जोरदार मागणी केली आहे. दरम्यान मागण्या मान्य न झाल्यास शाळेला टाळे ठोकण्याचा इशारा दिला आहे. निवेदनात असेही नमूद करण्यात आले आहे की गेल्या अनेक वर्षांपासून प्रामाणिकपणे सेवा बजावणाऱ्या रोजंदारी कर्मचाऱ्यांना दुर्लक्षित करून बाह्य स्रोतांद्वारे नवीन भरती केली जात आहे. हा निर्णय अन्यायकारक असून शासनाने दिलेला आदेश रद्द करावा. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी आणि त्यांचा हक्क अबाधित ठेवण्यासाठी शासनाने तातडीने कारवाई करावी अशी एकमुखी मागणी करण्यात आली आहे. ही मागणी समाजसेवक अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे, बाजीराव संगभोर, एकनाथ सारोगते, तुकाराम सारोगते, सरपंच सागर रोंगटे, सूरज इदे, महेश इदे, सुभाष इदे, चंद्रकांत इदे, आकाश इदे आदींनी केली असून निवेदनाच्या प्रती संबंधित उच्च अधिकाऱ्यांना देखील पाठवण्यात आले आहेत. शासन वेळेवर निर्णय घेत नसेल तर पुढील आंदोलनाची जबाबदारी शासनावर व प्रशासनावर असेल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
रोज इथे गावचा नागरिक म्हणून शाळेला भेट देण्यासाठी आलो. इथं असे उणीव भासून आली की इथे 369 विद्यार्थी असताना 7 ते 8 शिक्षक तेवढे सांभाळू शकत नाही. त्याच्यामुळे 2023-24 जेवढे कर्मचारी अगोदर इथे कामाला होते रोजंदारी तत्वावर, त्यांना प्राथमिक स्वरूपात लगेच आदेश देण्यात यावे. अन्यथा 2 दिवसात त्यांना आदेश दिले नाही तर आम्ही सरपंच, सर्व कमिटी मिळून, गावकरी मिळून शाळेला टाळे ठोकू आणि बाह्यस्रोताचा कोणताही कर्मचारी इथं शाळेवर हजर करून घेणार नाही, असे मी प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदन देतो.
मी संदीप नरहरी इदे, पालक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आश्रमशाळेमध्ये आम्ही भेट दिली. त्या भेटीच्या दरम्यान आम्हाला असं आढळून आलं की या ठिकाणी पटसंख्या खूप जास्त आहे, परंतु शिक्षकाची कमतरता भासते आणि म्हणजे आहेच. तर या ठिकाणी प्राथमिक वर्गासाठी म्हणजे पहिली ते 7 तर याच्यासाठी 3 शिक्षक आत्ता आहेत.
आणि या इतक्या पटसंख्या जास्त असल्यामुळे त्यांना शिकवण्यासाठी त्या शिक्षकांवरती ताण येतो. म्हणजे आम्हाला रिक्त जे काही पद आहेत त्याच्यासाठी गणित, विज्ञान या विषयाचे जे शिक्षक आहेत ते दहावी या नववी दहावी व आठवी नववी दहावी या वर्गासाठी मिळावेत. जर आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये ह्या विषयात जर आमच्या मुलांचा जर पाया कच्चा राहिला तर ते कॉम्पिटिशन क्षेत्रामध्ये ते उतरू शकत नाही. परिणामी कुठल्याच नोकरीसाठी ते पात्र राहू शकत नाही. आणि ही आमच्या ग्रामीण भागातील ही उणीव भरून काढण्यासाठी शासनाला माझी एक नम्रतेची विनंती आहे की आम्हाला ते जेवढे लवकरात लवकर शिक्षक देण्याचा त्यांनी प्रयत्न करावा, असा मी प्रकल्प अधिकाऱ्यांना विनंती करतो. माझे दोन शब्द थांबवतो.
रोंगटे, माझ्या मिसेस दीपाली रोंगटे ह्या या गावच्या मुदखेल गावच्या सरपंच असून आम्ही आज डॉक्टर अनंत घाणे तसेच सगबोर साहेब, गावचे सूरज इदे, संदीप इदे, सुभाष इदे तसेच तुकाराम खाडे, कृषी बाजार समितीचे ते सदस्य आहेत, एकनाथ सारुकचे सरपंच कोलटेंबे तसेच आमच्या गावचे सदस्य महेश इदे तसेच अक्षय इदे यांनी आज शासकीय माध्यमिक आश्रमशाळा रतनवाडी युनिट मुदखेल येथे भेट दिली असता आमच्या शाळेवरती कमीत कमी प्राथमिक शिक्षणासाठी 3 शिक्षक रिक्त आहेत, तसेच माध्यमिक शिक्षणासाठी 2 रिक्त पदं आहेत आणि ते रिक्त असे पद आहेत की जे गणित आणि विज्ञान अतिशय महत्त्वाचे जे विषय आहेत ते रिक्त असल्याने आमच्या दहावी, नववी, आठवी या वर्गांना या मुलांचा पाया एकदम कच्चा राहू राहिला आहे. दिनांक 16 जूनपासून ही शाळा सुरू झाली असून अजूनपर्यंत या शाळेवरती या गणित व विज्ञान या शिक्षकांचा अजूनही पदे भरलेले नाही आहेत. तसेच जे मागील रोजंदारीवरती कर्मचारी शिक्षक काम करत होते यांना प्रथम प्राधान्य देऊन यांना फेरनियुक्ती यांची करण्यात यावी. तसेच यांना बाह्य स्रोताद्वारे जे शिक्षक भरत आहेत ते भरू नये, यांचा आमचा ग्रामस्थांचा यासाठी विरोध असेल, कायमच विरोध असेल, त्यासाठी आम्ही आंदोलन पण करू. तसेच वर्ग 4चे कर्मचारी पण भरण्यात यावेत आणि प्रथमतः स्थानिक यांना प्राधान्य द्यावे अशी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने तसेच माझ्या मुदखेल गावाच्या वतीने आम्ही घाणे साहेब तसेच आयुक्त साहेब तसेच उपायुक्त व मान्य प्रकल्प अधिकारी मॅडम यांना आम्ही तसे निवेदन देणार आहोत. तसे आमच्या ग्रामस्थांची मागणी आहे आणि लवकरात लवकर हे शिक्षक भरण्यात यावेत अशी आमची अपेक्षा आणि इच्छा आहे. धन्यवाद.
या ठिकाणी शासकीय पोस्ट बेसिक आश्रमशाळा मुदखेल इथं अचानक मुलांच्या आणि पालकांच्या तक्रारीनुसार आम्ही भेट दिली. मग आमच्या समवेत असलेले आमचे सहकारी सरपंच सागर रोमटे, महेश झडे, संदीप इदे, सूरज इदे, सुभाष झडे, चंद्रकांत इदे आणि आकाश इदे आणि ग्रामस्थ आणि पालक यांच्या समवेत आम्ही या शाळेला भेट दिली. इथले मुख्याध्यापक, अधीक्षिका यांच्याबरोबर चर्चा केली, शिक्षकांबरोबर चर्चा केली. आज मितीला या शाळेवर 3 शिक्षक प्राथमिकचे रिक्त पद आहेत, माध्यमिकचे 2 पदं रिक्त आहेत आणि ही शाळा सुरू होऊन 16 जूनला जी सुरू झाली त्याच्यानंतर आता 1.75 महिने झाले, इथं कोणत्याही प्रकारचे शिक्षकांना नेमणूक न केल्याने पालक वर्ग चिंतातूर झाला आहे. या चिंतातूर भावनेतून आम्ही इथं तक्रारीनुसार इथं प्रत्यक्ष वर्गावर पाहणी केली तर अक्षरशः मुलं जशी ते पैठलेली आहेत. मुलांना आज लिहिता वाचता येत नाही. ही गंभीर बाब आहे. आदिवासी भागातील जनता ही त्यांचं मत गिळून, त्यांच्या भावना गिळून आपले मुलं आश्रमशाळेत पाठवतात, हे खाण्यासाठी नाही. शासनाला मी एकच विनंती करतो की हे खाण्यासाठी आम्ही मुलं पाठवत नाही. शिक्षणात प्रगती व्हावी, शिक्षणाच्या प्रवाहामध्ये कुठंतरी आमचे मुलं डॉक्टर इंजिनियर घडावेत ह्या भावनेने आम्ही आदिवासी समाज आश्रमशाळेकडे दृष्टिकोनातून पाहतो. जर या शाळेमध्ये गेल्या 1.75 महिन्यामध्ये जर रिक्त पदं न भरल्याने आज मुलांना प्रत्यक्ष अनुभव घेता, लिहिता, वाचता आलं नाही. इंग्लिशचा कोणताही 10वीपर्यंत गण दिसून आला नाही. ही गंभीर बाब आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय आदिवासी विकास मंत्री विखे साहेब, आपण शासनाच्या दृष्टिकोनातून आश्रमशाळा काढल्या पोचण्यासाठी नाही आहे, तर आमच्या मुलांची प्रगती करण्यासाठी आपण शाळा काढलेली आहे. ह्या शाळा काढत असताना कुठंतरी दूरदृष्टिकोन ठेवत असताना कैलासवासी मधुकरराव पिचड साहेब यांनी आश्रमशाळेची निर्मिती करून आश्रमशाळांना, हॉस्टेलला जी प्रगती करण्यासाठी, जे समाज प्रवाहामध्ये आणण्यासाठी प्रयत्न केले, त्या प्रयत्न आज वेगळ्या पद्धतीने दिसत आहेत. जर मुलांना, 10वीच्या मुलांना इंग्लिश वाचता येत नाही, 8वी 9वी 10वीच्या मुलांना प्रगती नाही, विज्ञान कळत नाही आणि हे शिक्षक कमतरतेमुळे होऊ राहिले. आणि शासनाने काय ठरवले का बाह्यस्रोत, बाह्यस्रोत, बाह्यस्रोत. अहो बाह्यस्रोत हा कशासाठी? का आमच्या मुलांना अडाणी ठेवण्यासाठी, आदिवासी मुलांना अडाणी ठेवण्यासाठी तुम्ही बाह्यस्रोताचा उपयोग करत आहात का? 85 लाख कोटी तुम्ही खर्च करतायत आणि रोजंदारीच्या आमच्या एका शिक्षकांनी, एका रोजंदारीच्या कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत 10-10, 15-15 वर्षे, 8-8 वर्षे, 2-2 महिने, 2-2 वर्षे रोजंदारी म्हणून काम केलंय. हे रोजंदारी काम करत असताना या मुलांनी, या कर्मचाऱ्यांनी आदिवासी भागामध्ये स्वतःचं उपजीविका करत मुलांना शिक्षणाचं ज्ञानार्जन दिलंय आणि आज त्यांना तुम्ही बाहेर स्वतः वाटा बाहेर फेकल्याचं काम करत आहे शासन. शासन स्तरावर आपण प्रायस्वतःमध्ये मुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळ बाहेर स्वतः वाटा भरण्याचं निर्गमित करा आदेश, बहुमताने हे करा, विधानसभेत मांडा. अहो, लावलंय काय? आदिवासी समाज मागं करायचं काम, मागं ठेवण्याचं काम आपण जर सरकार करत असेल तर हे आदिवासी समाज खपवून घेणार नाही. जे बाहेर स्रोताचं खूळ घातलंय ते तात्काळ मागं घ्या आणि आदिवासी भागामध्ये आदिवासी बेरोजगार, आदिवासी शिक्षक, आदिवासी कर्मचारी, आदिवासी चतुर्थ कर्मचारी यांनी जे आतापर्यंत काम केले कष्टमय स्वतःच्या मुलांना जपत, त्यांना पहिले तात्काळ कायमस्वरूपी आदेश द्या, त्यांना नेमणूक द्या, त्यांना सेवा नियमित करा, अशी मी शासनाला, आयुक्त, अपर आयुक्त यांना मागणी करतो. आणि आपल्या स्तरावरून 2 दिवसामध्ये जर कारवाई झाली नाही तर ग्रामस्थ उभी झालेले आमचे कधीही ग्रामस्थ येऊन ह्या शाळेला टाळं ठोकल्याशिवाय राहणार नाही. 2 दिवसामध्ये आयुक्त, अपर आयुक्त, प्रकल्प अधिकारी यांनी येऊन शाळेला शिक्षक भरती तात्काळ देऊन शासनाकडून आणि सर्व रिक्त पदं भरून मुलांची शैक्षणिक नुकसान टाळावी अशी मी ग्रामस्थांच्या पालकांच्या वतीने मी मागणी करतो, थांबतो. जय आदिवासी, जय राघोजी, जय बिरसा मुंडा.